जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
उत्तर सोलापूर तालुक्यातील वांगी येथे अज्ञात कारणावरून आईनं दोन लहान चिमुकल्यांसह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. ही दुर्दैवी घटना बुधवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. चित्रा बाबासाहेब हक्के वय वर्ष 28, पृथ्वीराज बाबासाहेब हक्के वय वर्ष 5 आणि स्वराज बाबासाहेब हक्के वय वर्ष 2, सर्वजण राहणार वांगी, तालुका उत्तर सोलापूर अशी विहिरीत पाण्यात बुडून मरण पावलेल्यांची नावे आहेत. चित्रा हक्के या गावापासून जवळच असलेल्या त्यांच्या शेतातील वस्तीवर राहण्यासाठी आहेत. बुधवारी दुपारी 12च्या सुमारास त्या दोन्ही मुलांना घेऊन घराबाहेर पडल्या. बराच वेळ त्या मुलांना घेऊन घराकडे परतल्या नसल्यानं नातेवाईक त्यांचा शोध घेत होते, परंतु त्या कोठे गेल्या हे समजू शकलं नाही. दरम्यान सायंकाळी 5:30 वाजता शेतातील वस्तीच्या जवळ असलेल्या विहिरीत एका व्यक्तीला महिला पाण्यावर तरंगताना दिसली. त्या व्यक्तीनं तातडीनं ही बाब वस्तीवरील व गावातील लोकांना सांगितली. पाहता पाहता काही वेळेतच लोकांची मोठी गर्दी त्यातील लोकांना जमली. तसेच नातेवाईकांना तो मृतदेह चित्रा हक्के यांचा असल्याचं लक्षात आलं. विहीर अरुंद आणि खोल असल्यानं विहिरीत उतरणं लोकांना अडचणीचं ठरत होतं. त्यामुळे सोलापुरातून अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशामक दलाच्या जवानांनी विहिरीतील पाण्यातून चित्रा व 2 वर्षाच्या बालक स्वराज या दोघांना बाहेर काढलं. रात्री उशिरापर्यंत पृथ्वीराज याला बाहेर काढण्याचं काम सुरू होतं. याबाबत तालुका पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू होतं.